झुंजार नागरिक मंचाच्या वतीनं आयोजित या रास गरब्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले या समितीचे सर्व पदाधिकारी नितीनजी तेलगोटे, किशोरजी वानखेडे, नानाजी सातपुते, सुरेंद्रजी वाघ, नितीनजी पाटील, दत्तूजी वानखेडे, आशिषजी पाठक, पारेंद्रजी पटले, राजूजी राऊत, निलेशजी राऊत, राजेशजी ठाकरे, विपिनजी तेलगोटे, तपन जयस्वाल, जितेंद्र भूगावकर, सुधाकर वंजारी, कपिल कन्हेरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, या ठिकाणी झुंजार नागरिक मंचाच्या वतीनं मागील पंचवीस वर्षापासनं रास गरबा आणि रावण दहन कार्यक्रम करण्यात येतो. हे पंचवीसावं वर्ष आहे आणि मी स्वतः साक्षीदार आहे की अतिशय छोट्याशा पद्धतीनं सुरू झालेला हा कार्यक्रम आज नागपुरातला एक अतिशय प्रमुख कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून मी झुंजार नागरिक मंचाचं मनापासून अभिनंदन करतो. आणि यावर्षी तर पंचवीसावं वर्ष हे अतिशय उत्तम अशा प्रकारची सजावट आपण सगळ्यांनी केली आहे आणि सुंदर असा देखावा आणि त्यात हा रास गरबा होतोय, त्यामुळे त्याहीबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि आई अंबेला, आई जगदंबेला, मा कालीला, मा दुर्गेला प्रार्थना करतो की आईने आपल्या सगळ्यांना आशीर्वाद द्यावा, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं. आपल्या देशासमोर, आपल्या महाराष्ट्रासमोर, आपल्या राज्यासमोर, आपल्या शहरासमोर आणि आपल्या नागरिकांसमोर जी काही संकट आहेत त्या संकटांचा सामना करण्याची शक्ती आईने आपल्या सर्वांना द्यावी ही शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासनं झुंजार नागरिक मंचाचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.